लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करायला टाळाटाळ केल्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव यांना पदावरून हटवण्याचे आदेश नुकतेच दिले. त्यानंतर एका अर्थानं भारतीय क्रिकेट विश्वाचा कारभार पारदर्शी होण्याच्या दृष्टीनं पडलेलं हे पहिलं पाऊल होतं. इतरही खेळांसाठी हे कामी यावं यासाठी लोढा समितीच्या शिफारशी इतरही खेळांना लागू कराव्यात अशी मागणीही क्रीडा विश्वातून आता पुढे येते. याच अनुषंगानं भारतीय क्रीडा विश्वाची सद्यस्थिती आणि अपेक्षित सुधारणा याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ क्रीडा समीक्षक वि.वि. करमरकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघतोच आहोत, लोढा समिती बरेच वर्ष काम करत होती त्याच्यावर आणि क्रिकेटमध्ये आमूलाग्र बदल व्हावेत, म्हणजे क्रिकेट हा खेळ खूप श्रीमंत आहे तर तो अजून पारदर्शी व्हावा, देशाच्या उपयोगासाठी म्हणजे देशाचं नाव पुढे जाईल अशा रीतीने व्हावा, यासाठी लोढा समितीनं खरंच खूप चांगल्या शिफारशी केलेल्या आहेत. तर या सुरुवातीला आपण पहिल्यांदा सांगूया का आणि त्याचा मग नंतर परिणाम कसा होत जाणार आहे त्याबद्दल बोलूया.
नाही, प्रथम त्यातल्या तीन चार मुख्य शिफा शिफारसी नाही, आता तर ते आदेशच झालेले आहेत, कारण त्यांनी आधीच सांगितलं आता चर्चा संपली, आता आदेश आणि त्यांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. त्यांनी भारतीय क्रीडा मंडळाला खूप वेळ दिला, पुन्हा पुन्हा वेळ दिला आणि त्यानंतर मात्र एक वेळेला आता thus far and no further हे झालंय, पुष्कळ झालं आणि आता अंमलबजावणी करा, आता ह्याच्यात तुम्हाला पर्याय नाही. दोन तीन गोष्टी महत्वाच्या सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्यावर वयोमर्यादा सत्तर वर्षाची.
हम्म हम्म
दुसरं, त्यांना तीन वर्ष तुम्ही एका अधिकार पदावर राहिल्यानंतर तीन वर्ष बाजूला राहिलं पाहिजे आणि अशी एकंदर नऊ वर्ष, म्हणजे राज्य संघटनेत असा किंवा केंद्रीय संघटनेत असा, मध्ये ब्रेक तीन वर्षानंतर तीन वर्ष आणि एकंदर तुमची अधिकारपद तुम्ही जास्तीत जास्त नऊ वर्ष, मग ते केंद्र असो किंवा राज्य असो किंवा दोघांचं मिळून असो, हा एक मोठा बदल.
अच्छा, म्हणजे मध्ये ब्रेक नऊ वर्ष.
म्हणजे त्यामुळे असं एक काही लोकांच्या हाती मक्तेदार राहील, तेच तेच लोक राहतील असं होणार नाही.
हम्म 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 विकेंद्रीकरण होईल थोडंसं. हम्म
दुसरं त्याने एक सांगितलं की मंत्री, राजकारणी म्हणजे खरं म्हणजे मंत्री आणि नोकरशाह हे नकोत. आता हे त्याने अशासाठी सांगितलं की बहुतेक राज्यात अशी एक वृत्ती निर्माण झाली की मुख्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री आणि त्यावेळेला जो कुठला सत्ताधारी पक्ष असेल त्यांना घ्यायचं, त्याचे काही फायदे होते, जरूर होते, कारण त्यामुळे जागा मिळणं, स्टेडियमची हे होणं वगैरे असे फायदे होते, पण त्यात काही तोटे होते.
हम्म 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 हम्म
क्रीडा क्षेत्रातलं नेतृत्व वर येत नव्हतं आणि म्हणून त्याने एक आग्रह धरला की खेळाडूंच्या संघटना व्हायला पाहिजेत.
हम्म
आता खरं खेळाडूंना हे न्यायमूर्तींनी सांगावं हे देशाची एक शोकांतिका आहे. खेळाडूंनी केव्हा प्रयत्न केले, अरुणलालला त्यात सेक्रेटरी पण नेमला होता, पण प्रमुख खेळाडू दूर राहतात, त्याला वेळ देत नाहीत, ते अधिक किफायतशीर गोष्टीत गुंतलेले असतात, मग ते गावस्कर कपिल देवपासून अलीकडच्या काळापर्यंत.
हम्म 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 हम्म
तर आता त्याने एक आग्रह धरला की खेळाडूंच्या संघटना व्हायला पाहिजे पाहिजे त्याला याच्यात प्रतिनिधित्व दिलं पाहिजे.
हम्म
आणि त्याचबरोबर त्यांनी हे आग्रह धरला आहे की एक राज्य एक मत, माझ्या मत हा मात्र निर्णय आहे हा वास्तवाशी अगदी फारकत घेणार आहे.
हम्म.
कारण काही खेळ बघा, आता हॉकीचं बघा, एकेकाळी पंजाब, हरियाणा अजूनही त्यांचं वर्चस्व आहे.
हम्म.
आणि मध्ये कसा कालखंड आला होता साधारण तीन दशकांचा की जवळजवळ साठ टक्के ऑलिम्पियन फक्त उत्तर प्रदेश, म्हणजे याच्यातनं एकाळी ध्यानचंद आणि त्यांचे भाऊ रूपसिंग आणि इतर खेळाडू आले होते, ते उत्तर प्रदेश.
हम्म. हम्म. हम्म.
ॲथलेटिक्स आणि फुटबॉल बघाल तर त्यात केरळने फार मोठं प्रभुत्व कमावलेलं आहे.
हम्म.
आणि फुटबॉलचं तर असं म्हणत की देशात राष्ट्रीय स्पर्धा झाली, आठशे नऊशे खेळाडू एकत्र आले तर दर सहावा खेळाडू मल्याळी म्हणजे केरळचा असतो.
अच्छा.
तसंच क्रिकेटमध्ये मुंबईच आहे. आत्तापर्यंत एक्केचाळीस वेळेला मुंबई अजिंक्य आहे, सेहेचाळीस वेळेला अंतिम फेरीत गेलेले आहे.
क्रिकेटची पंढरी समजतात. हम्म. रणजीमध्ये.
तर त्यांची ह्यांना काहीतरी वेगळं तुम्ही मानलं पाहिजे. आता मुंबईला तीन वर्षातनं एकदा मत द्यायचं, हे जे शरद पवार म्हणाले हा काळा दिवस आहे, खरं त्या पुरता काळा दिवस आहे.
हम्म.
एरवी लोढा समितीच्या बऱ्याचशा शिफारसी या क्रीडा क्षेत्राला खूप पुढे नेणार आहेत आणि त्यांचं स्वागतच व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे. आता लोढा समितीचे हे ज्या सगळ्या शिफारशी आहेत ह्या क्रिकेट संघटनेला लागू झाल्या आहेत, कारण क्रिकेट संघटना आपल्याकडे सगळ्यात श्रीमंत संघटना आपण समजतो, ते स्वतःला ऑटोनॉमस समजतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर हे सर्वोच्च न्यायालयानेच निर्णय लागू केल्यावर त्यांना ते पाळायलाच लागणार आहेत.
खूपच.
पण मग इतर खेळांची आपल्याकडच्या इतर संघटनांची स्थिती काय आहे, म्हणजे त्यांच्यावर पण अशा लोढा शिफारशींसारख्या शिफारसी यायला हव्यात का असं वाटतं का आपल्याला?
दोन गोष्टी मी आधीच सांगू इच्छितो की हे आता जे लोढा सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालयाने आणलेलं आहे, मला वाटतं साधारण इमर्जन्सीच्या वेळेला, आणीबाणीच्या वेळेला, इंदिरा गांधीच्या काळात क्रीडा क्षेत्रातले तीन जाणकार चांगली माणसं, रामनिवास मिर्धा, भगवतजी आझाद आणि टी डी कृष्णा हैदराबादचे, यांनी देशात मार्गदर्शक तत्व आणली होती, सहा कलमी, सात कलमी, आणि साधारण अशाच काही शिफारसी होत्या.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
म्हणजे अजून मला आठवतं की त्यावेळेला बॅरिस्टर वानखेडे सहा क्रीडा संघटनात होते आणि तेव्हा जयानंद मटकर यांनी तो मुद्दा ह्याच्यात उपस्थित केला विधानसभेत.
हम्म, हम्म, हम्म.
वानखेड्यांना त्यातल्या पाच अधिकारपदं सोडावी लागली होती.
अच्छा, म्हणजे आधी पण हे घडलेलं आहे.
शरद पवार तीन शरद पवार तीन ठिकाणी होते.
हम्म.
तो मला रवींद्र सबनीस कोल्हापूरचे, त्यांनी उपस्थित केला होता.
हम्म.
शरद पवारांनी सर्व अधिकारपदं सोडली होती आणि तेव्हा त्याचा खूप चांगला परिणाम झाला होता.
हम्म.
आता आणखी एक गोष्ट आधीच सांगतो की मला वाटतं दर ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाकडे जायचं आणि त्यांनी ह्याच्यात करायचं हा काही पायंडा तेवढा चांगला नाही.
हम्म. हम्म.
त्यासाठी प्रथम नितांत गरज आहे ती एका स्पोर्ट्स ऍक्टची, क्रीडाविषयक कायद्याची.
हम्म.
तो जर बांधला गेला तर सर्वोच्च न्यायालयाचं काम कमी होईल आणि एक देशाला मार्गदर्शक तत्व मिळतील.
हम्म. तत्व मिळतील काही. हम्म.
आता तुम्ही जे म्हणालात की इतर खेळांना लागू करणं, माझं म्हणणं आहे की आधी क्रीडा कायदा सुद्धा व्हावा साईड बाय साईड, कारण त्याच्यात सर्वच पक्षांनी कुणाचीच प्रायोरिटी नाही.
इतर खेळांचं. हम्म. हम्म. बरोबर.
खेळाचा विकास हा कुठल्याही पक्षाच्या, कुठल्याही ट्रेड युनियनच्या, कुठल्याही विद्यार्थी संघटनेच्या, कुठल्याही युवा संघटनेच्या, कुठल्याही महिला संघटनेच्या अजेंड्यावर नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता हा जर विषय आला पुढे तर क्रीडा कायदा एका बाजूने व्हावा आणि लोढा समितीच्या शिफारसी आहेत त्या प्रामुख्याने इतर खेळांना सुद्धा लागू केल्या जाव्यात.
हम्म.
पण प्रत्येक वेळेला त्या करताना ग्राउंड रियालिटीज काय आहेत, वास्तव काय, जसं मी तुम्हाला म्हणालो की फुटबॉलनी ॲथलेटिक्समध्ये केरळला तुम्ही विशेष स्थान दिलंच पाहिजे, बंगालला पण द्यायला पाहिजे, गोव्याला पण द्यायला पाहिजे.
हम्म. प्रत्येक खेळाची. हम्म. हम्म.
तसंच हॉकीत हॉकीत पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेश यांना विशेष स्थान दिलंच पाहिजे.
हम्म.
आणि तसंच क्रिकेटमध्ये मुंबईला दिलं पाहिजे, त्याच्या खालोखाल दिल्ली आणि कर्नाटक आणि मी म्हणेन बडोदा सुद्धा यांना पण दिलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हे एक राज्य एक वोट हे वरवर बघायला बरं वाटतं, ती इथे ग्राउंड रियालिटी नाहीये.
हम्म. हम्म. पण आपण असं बघतो म्हणजे लोढा समिती का आली तर क्रीडा संघटनांच्या कारभारावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि क्रीडा संघटना आहेत आणि त्याच्यावर राजकारणी लोक किंवा इतर ब्युरोक्रॅट्स आपण म्हणतो ते कारभार करतायत आणि त्याच्यात स्वतः क्रिकेटपटू किंवा क्रीडापटू नाहीतच, ज्यांना खरी या सगळ्या ग्राउंड लेवलच्या त्यांच्या प्रश्न माहिती असतात, समस्या माहिती असतात, त्यासाठी जास्त करून आपण लोढा समिती आली आणि नंतर मग हे सगळं सुप्रीम कोर्टापर्यंत हे सगळं प्रकरण गेलं. तर ह्या क्रीडा संघटनांच्या कारभाराबद्दल आपल्याला काय वाटतं? कारण आपण बघतो बऱ्याच खेळांमध्ये आपल्याकडे दोन दोन संघटना सुद्धा आहेत, कोणाला आपण ऑफिशियल मानायचा हा सुद्धा प्रश्न आहे, असं सुद्धा आपल्या देशामध्ये आहे काही खेळांच्या बाबतीत.
हो, किमान चार पाच खेळ आहेत. म्हणजे बॉक्सिंगमध्ये जवळजवळ चार वर्ष कुठली संघटना कुठलीच मान्यता नाही, दोन संघटना झगडा होता.
हम्म. हम्म.
आंतरराष्ट्रीय संघटनेने शेवटी बॉक्सिंग इंडियाला मान्यता दिली. आपले जय कोळी महाराष्ट्राचे ते अतिशय प्रभावी असे सरचिटणीस आहेत आणि तिला इतक्या वर्षांतर दिली.
हम्म. हम्म.
मधल्या काळात खेळाडूंची वाताहत झाली आणि गेल्या ऑलिम्पिकला फक्त तीन जण आपले भारताचे क्वालिफाय होऊ शकले.
हम्म.
खरं बॉक्सिंगमध्ये आपली क्षमता सात आठ खेळाडू तिथे भाग घेऊ शकतील एवढा त्यांचा दर्जा होता.
हम्म. हम्म. बरोबर.
जिम्नॅस्टिक्समध्ये तोच प्रकार आहे, चार चार वर्ष नॅशनल चॅम्पियनशिपच होत नाही. दीपा कर्मकार जी चौथ्या क्रमांकापर्यंत तिने अपूर्व झेप मारलेली आहे, ती केवळ तिच्या आणि तिचे प्रशिक्षक नंदी यांच्या प्रयत्नामुळे, कोणाचाही तिला पाठिंबा नव्हता.
हम्म. हम्म.
व्हॉलीबॉलमध्ये हाच प्रकार आहे, जलतरणात हाच प्रकार आहे, बास्केटबॉलमध्ये हाच प्रकार आहे.
हम्म.
जिम्नॅस्टिक्सचं तुम्हाला सांगतो की एक नाशिकचे एक प्रशिक्षक आहेत आणि मुंबईतली एक खेळाडू आहे, तर त्यांना परदेशी जायला हक्काने ते ते जाऊ शकतात, पण इथल्या ज्या दोन संघटना आहेत त्यातल्या एका संघटनेने सांगितलं तुम्ही आमच्या संघटनेचे म्हणून लिहून द्या प्रतिज्ञापत्र.
हम्म. हम्म. हम्म.
ते मला ह्याचा काय संबंध आहे, आम्ही तिथे क्वालिफाय होतो, आम्ही जातोय, आम्ही अधिक प्रगत होऊ, महाराष्ट्राला त्याचा फायदा आहे, इथल्या खेळाडूंना फायदा आहे.
हम्म. हम्म. देशाचे प्र हम्म. हम्म.
ते एकाला एक वर्ष ते पुढे ढकलावं लागलं. आणि दुसरे दुसरी एक मुलगी आहे पूजा सुर्वे नावाची, तर तिने आता तिचा निदान अर्ज राष्ट्रीय संघटनेपर्यंत गेलाय.
हम्म. हम्म.
आपण आशा धरूया की तो आंतरराष्ट्रीय संघटनेकडे पोहोचवला गेलेला असेल.
बरोबर. थोडक्यात या संघटनांच्या राजकारणाचा खेळावर खूप परिणाम होतोय आणि त्याचाच विचार विशेषतः लोढा समितीने केला आणि फक्त क्रिकेटवर नाही तर सगळ्याच खेळांवर होतोय. आता तुम्ही उदाहरणं देऊन सुद्धा सांगितलं.
आता कसं क्रिकेटमध्ये ही गोष्ट सर्वोच्च न्यायालयाकडे मांडली गेली. एक क्रिकेट असोसिएशन ऑफ बिहारचे आदित्य वर्मा आहेत, त्यांनी ही मांडली की आमच्या संघटनेला मान्यता नाही, संलग्नता नाही, आमच्या खेळाडूंना रणजी ट्रॉफीत खेळायची संधी नाही, तर आम्हाला न्याय द्या.
हम्म. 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 हम्म.
आणि ते अतिशय चिकट त्यांनी हा प्रश्न लावून धरला आणि त्याचं फळ मग तेव्हा मुदगल यांची समिती आली, न्यायमूर्ती मुदगल, मग त्यातनं लोढा समिती आली.
हम्म. हम्म. हम्म.
आता इतर खेळातले हे जे प्रॉब्लेम्स आहेत आणि विशेषतः भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन, त्यांना कोणीतरी वठणीवरच आणलं पाहिजे. आणि ते जे सारखं सार्वभौम सार्वभौम आम्ही म्हणतात आणि तुम्हाला आठवत असेल कलमाडींनी एकदा मनमोहन सिंगना दम दिला होता की तुम्ही बघा काय असेल तर मी I O C म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती ला हे चालणार नाही.
हम्म.
अरे पण आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती भारत लोकशाही प्रधान आहे. इथे नेहरूंच्या काळापासून आतापर्यंत लोकशाही रुजवलेली आहे, आंबेडकरांची बनवलेली घटना ते सांगते. पण असे कित्येक देश आहेत ज्यात लोकशाही नाहीच आहे, तर रशिया नाही, चीन नाही आणि असे अनेक देश आहेत.
हुकुमशाही आहे, साम्यवाद आहे.
मग तिथे कुठली ऑटोनॉमी त्या संघटनांना असणार आहे? तिथे तर सगळं सरकारच्या किंवा तिथल्या हुकुमशहाच्या हातात असतं. मग पुतीन असो किंवा चायनामधली कम्युनिस्ट पार्टी असो किंवा क्युबामधली फिडेल कॅस्ट्रो असो.
आता तुम्ही इतर देशांकडे गेलात म्हणून हां क्युबावरनच मी सांगत होते की एवढा छोटासा देश आहे आणि इतकी ऑलिम्पिक मेडल्स ते मिळवतात, म्हणजे मला वाटतं मुंबई एवढं सुद्धा छोटंसं ते देश नाहीये.
हो हो पण फक्त आधीचा मुद्दा पुरा करतो की तिथे ऑटोनॉमीचं मग हे लोक आग्रह का नाही धरत?
इतर हां
भारताला मोठ्याने सांगतात ऑटोनॉमी ऑटोनॉमी. भारत सरकारने हा मुद्दा खोडून काढावा आणि भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनसाठी प्रथम लोढा कमिटीचं कुठे लावायची गरज असेल तर ती भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनला. आता तुम्ही जे क्युबाचं उदाहरण दिलं फार चांगलं केलं. एक लाख एक कोटी दहा लाख एवढी छोट हा देश आहे, अमेरिकेशी झगडत झगडत प्रचंड स्वाभिमानाने एक एका बाजूने व्हिएतनाम आणि दुसऱ्या बाजूने क्युबा, आदर्श वाटतात मला, पण त्यांच्यात गरिबी सुद्धा आहे हेही मान्य केलं पाहिजे.
म्हणजे मुंबईहून कमी.
पण तिथे आज साक्षरता जगात एक चांगला देश म्हणून मानलं जातं, हेल्थ केअर चांगलं मानलं जातं आणि कॅस्ट्रोंची राजवट, हुकुमशाही हा मायनस पॉईंट आहे. पण एरवी त्यांची राजवट आल्यापासून गेल्या चाळीस वर्षात दर ऑलिम्पिकमध्ये ते गेले रे गेले की वीस पंचवीस पदकं घेऊन येतात.
मेडल घेतात.
त्यांचा टिओफिलो स्टीव्हन्सन म्हणून बॉक्सर होता, जगात तीनदा ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवलं, सुवर्ण पदक मिळवलं. अमेरिकन जे प्रोफेशनल बॉक्सिंगमधले लोक होते त्याच्यावर वेडे झाले, त्याच्यापुढे कोरे चेक ठेवले, तुला सही कर, पाच कोटी डॉलर घे, शंभर कोटी डॉलर.
मला वाटतं तिथले सामान्य लोक पण खेळतात खेळ.
त्याने नाही सांगितलं. तो म्हणाला माझी लॉयल्टी एकनिष्ठाही क्युबाला आहे, मी तुमच्याकडे येणार नाही, ते चेक तुमच्याकडे ठेवा, मी क्युबाला यवत मानतो.
हम्म. आणि खेळाला खेळ समजून जर अनेक लोक खेळायला लागले तरच खरी मजा आहे, नाही का?
हो, ते फार आवश्यक आहे.
बरोबर.
आणि मला वाटतं मी त्या संदर्भात एकच सांगेन तुम्हाला की एक एकंदर काय प्रयत्न व्हायला पाहिजेत. मला वाटतं दोन गोष्टी व्हायला पाहिजेत. पहिलं, देशात आणि प्रत्येक राज्यात मैदानं किती आहेत, मोकळी मैदानं, यांची मोजणी व्हायला पाहिजे, झाडांप्रमाणे त्यांची गिनती व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, शाळेतनं खेळांचा तास हरवलेला आहे तो पुन्हा रिस्टोअर केला पाहिजे.
हम्म. हम्म.
ट्युशन्स आणि अभ्यासक्रम हे दुहेरी बोजा विद्यार्थ्यावर पडतो, ते एक कुठला तरी कमी करा.
हम्म. हम्म.
आज विद्यार्थ्याकडे खेळासाठी वेळ नाहीये, तो खेळाचा तास नाममात्र आहे, तो हरवलाय.
हम्म. हम्म.
प्रत्येक सरकारने ऑलिम्पिक जरा बाजूला ठेवावं. हा जर खेळांचा तास पुन्हा आला तर मला खात्री आहे, आज नाही कधीच यश चार वर्षात मिळत नसतं, पण दहा पंधरा वर्षात आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचे खूप चांगले परिणाम मिळतील आणि सगळ्या पुढच्या पिढ्या तुम्हाला दुवा देतील.
चांगले खेळाडू मिळू शकतील, चांगल्या देतील. म्हणजे लोढा समिती इतरही खेळांकडे लागू व्हायला हवी आणि एकूणच सगळ्या आपल्या देशातल्या क्रीडा क्षेत्राची खूप चांगली माहिती दिली, पुढे काय घडायला हवं हे सुद्धा तुम्ही सांगितलं. आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे त्यामुळे इथेच थांबूया, पण तुम्ही अतिशय चांगली माहिती दिली, त्या निमित्ताने इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.